नमस्कार मित्र हो. माऊली महावैष्णव संत ज्ञानेश्वर महाराजांनी म्हटलेलं आहे, ऐसी अक्षरे रसिके मेळविन आणि आम्हा घरी धन शब्दांचीच शस्त्रे. या कवितेमध्ये प्राध्यापिका सुमती पवार यांनी अक्षरांचा केलेला गौरव त्यांच्या अक्षरांच्या पाशी नावाच्या सुंदर कवितेमध्ये. मन करावे हो रिते अक्षरांच्या पाशी, सारी दुःखे सामावती शब्दांच्या त्या राशी. सुखे मांडता येतात फुले पहा होती, अक्षराच्या सुमनांना सुगंधाचे मोती. सुखे मांडता येतात फुले पहा होती, अक्षराच्या सुमनांना सुगंधाचे मोती. टपोरते मोती पहा अक्षरांचे दाणे, मनातले गातात हो खरे खुरे गाणे. भाव भारले ते मोती मनात शिरतात, पानांवर हिरव्या त्या दवबिंदू ते होतात. भाव भारले ते मोती मनात शिरतात, पानांवर हिरव्या त्या दवबिंदू ते होतात. दुःख ठेवूनी पोटात हसतात पहा, किरणे शिरताच मुखी चमकती आहा. अक्षरेच उघळती डोळ्यातून जसे, शब्द मोती आणतात मुखावर हसे. शब्द मोती आणतात मुखावर हसे. करा करा मोकळे हो मन ते झेलती, गहिरे असू दे दुःख अक्षरे पेलती. अमर ते करतात हृदयातले हो भाव, न बोलता कितीतरी सांगून ते जाती राव. शब्द आहेत सारथी रथ हाकतात, मनोवेगाने ते पहा कुठे हो जातात. कधी बोलती चंद्राशी कधी बोलती देवाशी, सांगा बरे किमया अशी आहे कुणापाशी. कधी बोलती चंद्राशी कधी बोलती देवाशी, सांगा बरे किमया अशी आहे कुणापाशी. म्हणूनच अक्षरांच्या संगतीत राहा, कधीही निराश ते नाही करणार पहा. म्हणूनच अक्षरांच्या संगतीत राहा, कधीही निराश ते नाही करणार पहा. खूप धन्यवाद.